नमस्कार, मी डॉक्टर अदीब हुसेन, सहाय्यक प्राध्यापक, कान नाक घसा विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. 21 तारखेला अरीश पठाण, 5 वर्षाचा मुलगा, सिल्लोडपासून आमच्याकडे कॅज्युअल्टीला आला होता. त्याची कंप्लेन होती की त्याला गिळायला त्रास होत होता, काही घेतलं तर वारंवार त्याला उलट्या होत होते. आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं आणि हिस्ट्री विचारली तर आम्हाला असं रिपोर्टमध्ये दिसलं की त्याच्या घशामध्ये एक कॉईन अडकलेली आहे. नंतर पेशंटने आम्हाला सांगितलं की एक नाही, दोन कॉईन्स आहे. ही इन्फॉर्मेशन आम्ही त्याचे वडिलांपासून कन्फर्म पण करून घेतली, तर त्याचे वडील पण म्हटले आम्हाला की दोन कॉईन असण्याची शक्यता आहे. तर आम्ही आता मुलाचं वय खूप कमी आहे, 5 वर्षाचा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. मी आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख सरांना इन्फॉर्म केला. सरांनी मला म्हटलं की ऑपरेशन करावं लागेल, दुर्बीनद्वारे ऑपरेशन करावं लागेल. साधारणतः रात्री 1 वाजता आम्ही पेशंटला ओटीमध्ये घेतलं. पूर्ण भूल देऊन दुर्बीनद्वारे आम्ही शस्त्रक्रिया पार पाडली. शस्त्रक्रियामध्ये आम्हाला आढळलं की दोन कॉईन होते, एकामागे एक चिटकलेले. दुर्बीनद्वारे आम्ही फोर्सेप यूज करून ते दोन्ही कॉईन्स काढून घेतले. शस्त्रक्रिया सक्सेसफुल झाली आणि पेशंटला कॉम्प्लिकेशन्स पण नाही आहे. पेशंट आता ओरल फीड्स पण घेत आहे. पेशंट एकदम स्टेबल आहे आणि आम्ही आता त्याला डिस्चार्ज करण्याचा प्लॅन करतो. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तर आमचे डीन सरांचा आभार मानतो मी, डॉक्टर शिवाजी सुक्रे सरांचा. नंतर माझे विभाग प्रमुख डॉक्टर सुनील देशमुख सर यांनी मला ही संधी दिली. ही खूप रेअर शस्त्रक्रिया आहे. साधारणतः आम्ही एक कॉईन, साधारणतः एकच कॉईन अडकलेली असते नॉर्मली पीडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये, पण याच्यामध्ये दोन कॉईन्स होते एकामागे एक. आणि नंतर माझे सहयोगी प्राध्यापक sir, doctor Keche sir, doctor Sonali madam, doctor Shailesh Nikam sir, माझी ॲनेस्थेशियाची टीम, डॉक्टर गायत्री तडवरकर मॅडम, हे आणि माझे इकडे जे दोन कॉईन होते, एक 5 रुपीजचा आणि एक 2 रुपीजचा. आता अगोदर मी दुर्बीण टाकून बघितलं तर दोन्ही कॉईन चिटकलेले होते. तर माझा मेन जे आहे ऑपरेशन करण्यामागे मेन इम्पॉर्टंट स्टेप हे होतं की कॉईन काढायचे, एकाच अटेम्प्टमध्ये काढायचे आणि कॉम्प्लिकेशन न करता काढायचे, कारण की मुलाचं वय खूपच खूपच कमी आहे. तर अगोदर मी फोर्सेप, ॲप्रोप्रिएट साईजचा फोर्सेप चूज केला. कॉईन्स एकामागे एक चिटकलेले होते आणि त्याच्यामुळेच मला थोडाफार इझी अप्रोच भेटला आणि एकाच अटेम्प्टमध्ये मी दोन्ही कॉईन्सला ग्रॅब केला आणि नंतर हळूहळू काढून घेतलं.